नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं Nikams Gurukulमध्ये. तर आज आपण सरळ सेवा किंवा MPSC किंवा इतर एक्झामसाठी लागणारे गणिताचे अतिशय महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. जास्त न वेळ घालवता सुरू करूया. प्रश्न पहिला, एका संख्येच्या पाचपटात 18 अधिक केल्यास ती संख्या तिच्या अर्ध्याच्या 13 पट होते. ती संख्या कोणती? समजा आपण ती संख्या x मानू. समजा आपण ती संख्या x मानू. या संख्येची पाचपट करावं लागणार, म्हणजे काय केलं आपण, गुणिले 5 केलं. या पाचपटात जर आपण अधिक 18 केलं, अधिक 18, तर ही जी संख्या होणार आहे ती तिच्या अर्ध्याच्या म्हणजे त्याच संख्येच्या अर्ध्याच्या, म्हणजे ही संख्या कोणती आपली x, हिचा अर्धा म्हणजे छेद 2, 13 पट होणार आहे. 13 पट म्हणजे काय करणार आपण, गुणिले 13 पट म्हणजे काय येणार, गुणिले 13. आता प्रथम आपण 2 इकडे गुणणार तर काय होणार, 5x अधिक 18 बरोबर x छेद 2 गुणिले 13. या दोन्ही इकडे गुणले तर काय होणार, 5 गुणिले 2 10x अधिक 18 दुने 36 बरोबर 13 गुणिले x किती झालं, 13x झालं. आता आपल्याला हा 10 तिकडे न्यायचा आहे, हा जो 10 आहे तो इकडे आणायचा आहे. मग काय होणार, 36 बरोबर 13x वजा 10x किती येणार, मग 36 बरोबर 3x. 3x ची किंमत आपल्याला 36 मिळाली, पण आपल्याला किंमत कोणाची हवी आहे, x ची किंमत आहे. मग कसं येणार, x बरोबर 36 भागिले 3, x बरोबर किती येणार, 12 येणार. x ची किंमत आपल्याला किती मिळाली, 12 मिळाली. मग आपलं उत्तर काय असणार आहे, ऑप्शन बी असणार आहे. पुढचा प्रश्न, ए बी व सी मिळून एक काम 10 दिवसात करतात. कोण कोण, ए बी सी तिघे मिळून एक काम 10 दिवसात करतात. ए व बी मिळून तेच काम 15 दिवसात करतात. ए व बी मिळून ते काम 15 दिवसात करतात. तर सी हा एकटा काम किती दिवसात करेल, तर सीच आपल्याला काढायचं आहे. सर्वप्रथम ए बी सी 10 दिवसात, ए बी 15 दिवसात, या दोघांचा आपल्याला लसावी घ्यावा लागेल. लसावी ज्यांना जमत नाही डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिथे जाऊन व्हिडिओ बघा. लसावी त्यांना काढावं लागेल. मग 10 आणि 15चा लसावी किती आहे, तर दोघांचा लसावी आहे 30. जर मी याला 30ला 10 ने भागलं तर उत्तर किती येणार आहे, 3 येणार. आणि 30ला जर 15 ने भागलं तर उत्तर किती येणार आहे, 2 येणार आहे. म्हणजेच ए बी सी तिघे मिळून एका दिवसात किती काम करतात, तर 3 एकक काम करतात. आणि ए आणि बी मिळून दोघे मिळून एका दिवसात 2 एकक काम करतात. जर समजा ए बी सी तिघे मिळून 3 एकक करतात आणि ए बी मिळून 2 एकक करतात, तर फक्त सी हा एका दिवशी किती काम करणार आहे, फक्त 1 एकक काम करणार आहे. म्हणजेच सी हा दिवसाला 1 एकक काम करतो आणि एकूण काम किती आहे, तर 30 एकक आहे. तर सी ला 30 एकक काम संपवायला किती दिवस लागेल, तर एकूण 30 दिवस लागतील. त्यामुळे आपलं उत्तर असणार आहे ऑप्शन बी 30. पुढचा प्रश्न, एका वस्तूवर 25% नफा कमवण्यासाठी 600ची वस्तू कोणत्या किमतीला विकावी लागेल?
सर्वप्रथम वस्तूची किंमत काय आहे? 600 आहे. त्याच्यावर मला 25% नफा करायचा आहे. याचा 25% नफा म्हणजे 25/100 किती येणार? तर गुणाकार करून 150 आलं. म्हणजे हा आपला नफा आहे. मूळ किंमत किती आहे? 600 अधिक झालेला नफा किती? 150. तर किती होणार एकूण? 750. त्यामुळे आपलं उत्तर कसं असणार आहे? ऑप्शन सी 750. पुढचा प्रश्न, एक ट्रेन 90 किमी प्रति तास वेगाने एका खांबाला 10 सेकंदात ओलांडते, तर ट्रेनची लांबी किती? सर्वप्रथम आपण ट्रेनची लांबी ही x मानू. ठीक आहे, आपल्याला माहिती आहे वेळ बरोबर अंतर छेद वेग. यामध्ये आपल्याला वेळ किती दिलाय? तर हा वेळ आपल्याला दिलाय 10 सेकंद. त्यामुळे 10 बरोबर अंतर किती दिलंय माहिती काय नाही माहिती, त्यामुळे आपण त्याला x मानलं. आणि वेग किती दिलाय? 90 दिलाय. पण जो त्यांनी वेग दिलाय तो किलोमीटर प्रति तासवर आहे आणि वेळ तर आपल्याला सेकंदामध्ये आहे, त्यामुळे याला आपण 90ला मीटर पर सेकंदमध्ये करून घ्यायचं आहे. मग कसं करणार? गुणिले 5/18, यांचा गुणाकार केला, 18 के 18, 18 पंचे 90, म्हणजे काय येणार? 10 बरोबर x छेद 25 आलं. हा x आहे तसा, मग काय होणार? 25 गुणिले 10, तर x बरोबर किती येणार? 250. म्हणजे आपल्याला अंतर किती मिळालं? 250 मीटर. ऑप्शन ए 250 मीटर. पुढचा प्रश्न, एक संख्या 8 ने भागून त्यात 5 अधिक केल्यास ती 45 येते, ती संख्या कोणती? समजा ती संख्या आपण x मानू. या संख्येला 8 ने भागून, म्हणजे या संख्येला जर मी 8 ने भागलो त्यामध्ये 5 अधिक केल्यास, 5 अधिक केल्यास म्हणजे अधिक 5 केल्यास तर संख्या किती होते? 45 होते, 45 होते. तर ती संख्या काढायची आहे म्हणजे आपल्याला x ची किंमत काढायची आहे. सर्वप्रथम अधिक 5 बरोबर चिन्हाच्या इकडे गेले काय होणार? वजा 5. x छेद 8 बरोबर 45 वजा 5 म्हणजे x छेद 8 बरोबर किती येणार? 40 येणार. आता गुणाकार होणार 8चा तिकडे, म्हणजे x बरोबर काय होणार? 40 गुणिले 8, x बरोबर 320 येणार. आपलं उत्तर किती आलं? ती संख्या किती आली? 320 आली. ऑप्शन ए 320. पुढचा प्रश्न, एका संख्येच्या वर्गातून 228 वजा केल्यास 672 येते, ती संख्या कोणती? समजा ती संख्या मी x मानली आणि त्या संख्येचा मी वर्ग केला, तर याच्यातून मी जर 228 वजा केलं तर उत्तर किती येणार आहे? 672 येणार आहे. आता वजा 228 आहे, हे बरोबर चिन्हाच्या या साईडला गेल्यावर काय होणार आहे? अधिक 228, म्हणजे काय? x वर्ग बरोबर 672 अधिक 228, तर किती येणार? x वर्ग बरोबर किती होणार? 900 होणार. 900 हा कुणाचा वर्ग आहे? तर हा 30चा वर्ग आहे, त्यामुळे x म्हणजे किती आलं? 30 आलं. म्हणजेच ती संख्या कोणती असणार आहे? तर ती संख्या असणार आहे 30, ऑप्शन बी 30. पुढचा प्रश्न, टाकीत नळ 5 तासात भरतो, म्हणजे एक नळ आहे तो 5 तासात भरतोय, दुसरा नळ 8 तासात रिकामा करतो, दुसरा नळ आहे तो 8 तासात रिकामा करतो, जो रिकामा करतोय त्यासाठी वजा चिन्ह असणार आहे. दोन्ही सुरू असल्यास टाकी भरायला किती वेळ लागेल? महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्ष द्या. एक नळ 5 तासात भरतो, दुसरा नळ 8 तासात रिकामा करतो, तर सर्वात पहिला दोघांचा लसावी घ्यावा लागेल. दोघांचा लसावी किती आहे तर 40 आहे. 40 लसावी आला, 40 भागिले 5 किती येणार आहे? 8 येणार आहे. आणि 40 भागिले 8 किती येणार आहे? 5 येणार आहे. पण जो दुसरा नळ आहे तो टाकी रिकामा करतो, त्यामुळे त्या ठिकाणी वजा येणार. मग सर्वप्रथम दोघांना जर एकत्र चालू केलं तर हा तासाला 8 एकक भरतो आणि हा तासाला 5 एकक मोकळा करतो, म्हणजे तासाला किती एकक भरणार तर फक्त 3 एकक भरणार. एकूण टाकीत किती एकक आहे तर 40 एकक आहे, त्याला तासाला आपण 3 एकक भरणार, म्हणजे एकूण भागाकार केल्यावर किती येणार 13.33 एकक, म्हणजे किती वेळ लागणार आहे तर 13.33 तास लागणार आहेत. ऑप्शन बी. एका वस्तूची किंमत 20% वाढवली व नंतर 10% कमी केली, अंतिम किंमत मूळ किमतीच्या किती टक्के आहे? सर्वप्रथम आपल्याला त्यांनी कोणती किंमत दिली नाही, त्यामुळे आपण त्याला 100 मानू. यामध्ये आपण 20% वाढवलं, मग 100चे 20% किती आले? 20 आले. आणि वाढवल्यामुळे आपण किती झाले मग 100 अधिक 20 किती झाले? 120 झाले. त्यानंतर यामध्ये 10% कमी करायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला या 120 10% काढावं लागतील. कसं काढणार? 120 गुणिले 10 छेद 100 म्हणजे किती येणार? 12 आलं. हे आपल्याला काय कमी करावं लागणार आहे, म्हणजे काय करणार आपण 120 मधून 12 कमी केलं तर किती येणार आहे? 108 येणार. सुरुवातीला किंमत होती 100, नंतर किंमत झाली 108, म्हणजेच अंतिम किंमत मूळ किमतीच्या किती टक्के आहे तर 108% आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. Thank you.